आण्णाभाऊ साठे सांस्कृतिक सभागृह होण्याच्या आशा मावळल्या मंत्री महोदयांनी मातंग समाजाला दाखविला धतुरा। उदगीर, उदगीर नंबर तीनशे, वा तीनशे सत्याहत्तर ही जमीन आहे परंतु त्या जमिनीवर नगर परिषद प्रशासनाने दंडेलशाही करून तेथे गेल्या वीस ते पंचवीस वर्षापूर्वी कला मंदिर बांधले होते परत ते कला मंदिर पाडून त्या जागेवर आण्णाभाऊ साठे सांस्कृतिक सभागृह बांधण्याचे नियोजन करण्यात आले या सभागृहास राज्याचे कॅबिनेट मंत्री नामदार संजय बनसोडे यांनी अठरा करोड रुपये निधी मंजूर करून दिला ही जागा फिर मुसादर्ग्याची असून त्यावर कोणतेच सभागृह बांधता येत नाही ही जागा फिर मुसादर्ग्यास परत मिळावी म्हणून दर्ग्याचे पुजारी जहागीरदार शेख मोहसिन जहागीरदार यांनी इसवी सन दोन हजार बावीस या वर्षी महाराष्ट्र वफ बोर्ड औरंगाबाद यांच्या न्यायालयात नगर परिषदेस पार्टी करून केस दाखल केले होते मात्र नगर परिषद प्रशासनाचे कर्मचारी न्यायालयात हजर झालेच नाहीत यामुळे महाराष्ट्र वफ बोर्ड न्यायालय औरंगाबाद यांनी तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी एकतर्फी आदेश देत तिरमुसा दर्ग्याच्या सफे नंबर तीनशे व तीनशे वरील जमिनीवर कोणतेच बांधकाम करू नयेत असे आदेश दिले आहेत हे सर्व राज्याचे कॅबिनेट मंत्री संजय बनसोडे यांना माहीत असतानाही तालुक्यातील मातंग समाजाला वेड्यात काढत शहरातील नांदेड रोडवरील साहित्य रत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्या शेजारी अण्णाभाऊ साठे सांस्कृतिक सभागृह बांधण्यात येणार आहे मातंग समाजातील मुले शिक्षण घेऊन अधिकारी बनावेत म्हणून सभागृहावर लायब्री करण्यात येणार आहे त्यासाठी अठरा करोड रुपये मंजूर केले आहेत सांस्कृतिक सभागृहाच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम ऑगस्ट महिन्यात आंध्र प्रदेशातील मातंग समाजाचे नेते महाराष्ट्रातील मातंग समाजाचे आमदार आणून त्यांच्या हस्ते नारळ फोडून केला यामुळे मातंग समाज आनंदोत्सव साजरा केला ही बाब मातंग समाजाला वेढ्यात काढण्याची आहे ज्या जागेत अण्णाभाऊ साठे सांस्कृतिक सभागृह बांधण्यात येणार होते ती जागा वफ बोर्डाची आहे त्या जागेवर सांस्कृतिक सभागृह बांधण्यात येऊ नयेत असा आदेश वफ बोर्डाचा आहे हे मंत्री महोदयांना माहीत असतानाही अण्णाभाऊ साठे सांस्कृतिक सभागृह बांधणार म्हणत कार्यकर्त्यांच्या डोक्यावर हात फिरवत इसवी सन दोन, दोन हजार चोवीस पर्यंत समाजाला ठेवल्याचे उघड झाले आहे तळवेस येथील नियोजित भाजी मार्केटची जागा असताना ती जागा बुद्धविहार बांधण्यासाठी ताब्यात घेऊन एक ते दीड वर्षात बुद्धविहार बांधले त्या बुद्ध विहाराचे भव्य दिव्य उद्घाटन महामहिम राष्ट्रपती महोदयांच्या हस्ते करून एकाच समाजाला न्याय दिला आहे नगर परिषद उदगीरने कला मंदिर पाडले त्यानंतर मुस्लिम समाजातील सामाजिक कार्यकर्त्यांनी ही जागा असल्याचा दावा दाखल केल्याचे मंत्री महोदयांना माहीत असतानाही जागेवर सभागृह बांधण्याचे ढोम करणे म्हणजे निव्वळ मातंग समाजाला वेढ्यात काढणे आहे यामुळे उदगीर विधानसभेतील मातंग समाज मंत्री महोदयांचे दुजाभाव ओळखून घेतला आहे मातंग समाजातील ज्या नेत्यांनी मंत्री महोदयावर विश्वास ठेवून त्यांच्या पाठीमागे थांबण्याचा चंग बांधला होता तशा नेत्याच्या विश्वासात तडा बसला आहे यामुळे उदगीर विधानसभेतील मातम समाज निराश झाला आहे मंत्री महोदय संजय बनसोडे यांच्याकडून आणला भाऊ साठे सांस्कृतिक सभागृह बांधण्याच्या आशा मावळल्या असून मंत्री महोदयांनी मातंग समाजाला धातुरा दिल्याची चर्चा उदगीर विधानसभा मतदारसंघात चालू आहे